फुटली लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट.
फुटली आणि लगेच पेट्रोल.
मग मला आगच उठली डायरेक्ट. मोबाईल मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे. अंडे वगैरे फुलले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलंय. पहिल्यांदा काच नव्हती फुटलेली. ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड फु- अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हा म- म-
पारध्याचा घनशाचं लोकेशन तपासा,
नाही, मग तुम्हाला ऐका की तुमच्या मागं कुठपर्यंत आले
अरे पेट्रोल सांडलं डायरेक्ट. मी असं उठून उभारलो गाडीवर.
ती लाईट चालू का तिथं बसतो तर मला दिसले बघा.
त्याशिवाय काम कोण करत नाही. कॉर्नरला, कॉर्नरला इथल्या
कॉर्नरच्या कॉर्नरच्या पाठीमागं
आहे का एक? मग गावातले लोक कुठपर्यंत आले?
ती प्लांट आहे का?
बरोबर प्लॅन पर्यंत आलं. मी मागं बघितलं नाही ते त्याच्यानंतर कुठं बसतो.
तर तुम्ही तुळजापूर आलो, तुळजापूर आलो, पुन्हा माझ्यापासून इथं आल्यावर टू व्हीलरवर तुम्ही पुन्हा गावात आलो.
गावात आलो,
पुन्हा तिथून कुठे गेलो?
गावात आलो, शेताला गेलो.
हां
मित्राचं ते खरबूज खाल्लं, मग सोयाबीन भरायचं म्हणलं, मग सोयाबीन भरलं.
खरबूज खात बसलो होतो.
बालाजी बाबांना फोन केला मी, सोयाबीन घेतो घेऊन येतो.
हां
मग त्यांच्या इथून सोयाबीन उतरलो, गावात आलो.
बेकार घटना बा.
लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब आहो दोन तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना. तर ती म्हणलं साहेब कामच चालू आहे.
हं.
मग मी म्हणलं तुझं काय तुमचं काय खरं वाटणार बाबा, मीच जातो बघायला.
हं.
म्हणून मी बारोळला गेलो बघायला.
हं.
तिथं काम चालू होतं, तिथं काम बघून आलो. आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो.
हं.
तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लगवी केली, थांबलो.
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या व- वड्यातून दिसलं.
वड्याच्या पुढूनच.
कुठं इकडून?
नाही, नावाची नाही त्यांच्या.
सर का जरा दोन मिनटं. हॅलो, हां सर जी.
त्यांचं नाव काय? धुमाळ. संजय धुमाळ.
एक तासानंतर बघा काय. सर सेंड करा तुम्हाला. हां, हो हो, बरोबर.
अं, मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं, एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, अं, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच अं, पेट्रोलचे म- हे मारले, अं, फुगे फुगे मारून मग थो आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण अं, म, गाडीला दगड मारले.
ग्रामसेवकाला फोन करायचा थांबा की त्याला. ग्रामसेवक म्हणले होते मला साहेब.
असं केलेलं आहे.
तुमचा संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय मला.
मग रात्री एस पी साहेब आलते का? कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केले केले आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पे पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग अं, कसं काय करणार, कसं फिरणार आणि ज जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.